काय आहे मला दाखव तिकडे.
गोल्डन
ते इथे बघ.
आपण आपण.
हे तू बारकी तिकडची रंगावले नाही का? इकडे इकडे बघ.
तुम्ही शाळेत असते तर तुम्हालाच बोलावं लागलं असतं ना.
तू आण ना ते झाकण आपल्याला त्यात ओतून.
खुर्ची बाजूला काय आहे?
असं हाय आहे गावली एक. ये बाबा.
होतं म्हणजे आहे आणि कायम राहील. आणि वाद मिटवण्यासाठी मुळात काही वाद असायला तर हवा ना.
पायाला लावलं.
नमस्कार, माझे नाव पौर्णिमा सचिन कुंभार आहे. अ, आमच्यात आत्ता जी अ, बेंदूर एकोणीस तारखेला आहे, तर जवळ आल्यामुळं आत्ता बै बैल बेंद्र बैलांची कामं चालू आहेत. तर बैलांची कामं चालू आहेत, तर त्यात आम्ही अ, पर्यावरणपूरक जी जेवढा प्रयत्न करता येईल तेवढं पर्यावरणपूरक आम्ही केलेलं आहे. त्यात आम्ही प्लॅस्टिकचा वापर कमी आणि अ, ह्याचा कापडाचा वापर जास्त केलेला आहे. तरी आत्ता प सगळी तयार झालेले आहेत, फक्त शेवटचा हात मारायचा राहिलेला आहे, ते आम्ही अ, पूर्ण करत आहोत. आणि आत्ता शासनाने ही अ, बैलगाडा शर्यतीसाठी जी अ, मान्यता दिली आहे, त्यामुळे आत्ता आमच्या बैलांना पण खूप मागणी आहे. आणि मागणी आहे म्हणजे की माणूस अ, बैलगा बैल ही हौसनं घेत आहेत. आणि त्यासाठी की आम- आत्ता आम्ही जी बैल करत आहोत त्यांचे रेट पण आम्ही अजून वाढवले नाही आहेत, जसे आहेत तसेच आहेत रेट आमचे. आत्ता आमच्याकडे जी बैल आहेत ती तीस रुपये जोडीपासून बाराशे रुपये जोडीपर्यंत अशी अ, चार ते पाच प्रकारची बैल आहेत आमच्याकडं. आणि ते आम्ही अ, स्वतः घरी तयार करतो, स्वतः तयार करून त्याला पूर्ण सजावट करतो त्याची.